तर दत्त जयंती विशेष 11 दिवसांची ही प्रभावी दत्त सेवा, कितीही खडतर प्रारब्ध असो संकटातून नक्कीच आपल्याला मार्ग मिळेल, बाहेर पडाल. हाय हॅलो नमस्कार, मी गायत्री पाटील तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनल. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर बघा, आता लवकरच 4 डिसेंबरला दत्त जयंती आलेली आहे आणि बऱ्याच महिला गुरुचरित्र पारायणाला सुद्धा बसणार आहेत आणि काही महिला स्वामी चरित्र सारामृताची सेवा सुद्धा बऱ्याच महिलांनी चालू केलेली आहे. पण 21 दिवसांची स्वामी चरित्र सारामृताची सेवा प्रत्येकालाच करणं शक्य होत नाही किंवा काही बऱ्याचपैकी अडीअडचणी सुद्धा असतात, म्हणून आपण 11 दिवसांची देखील अखंड दत्त सेवा करू शकतो. आणि ती कशी, तर बघा, आपण ही सर्वच मिळून सर्वच करणार आहोत. तर 24 नोव्हेंबर ते 4 डिसेंबर या 11 दिवसांच्या कालावधीमध्ये तुम्हाला दत्त सेवा करायची आहे. तर 11 दिवस घोर कष्ट उद्धार स्तोत्रम अतिशय दिव्य असा अनुभव देणारं अतिशय दिव्य अशी सेवा, तुमच्या आयुष्यात आलेलं दुःख, कष्ट, संकट, त्रास किंवा आपल्या आयुष्यात एखादं अचानक आलेलं संकट असेल तर कुठल्याही संकटात जर तुम्ही अडकले असाल, त्रासात असाल तर तुम्ही नक्कीच त्यातून बाहेर पडाल किंवा मार्ग निघेल. किंवा कोणीतरी तुमचे शत्रू असतील तर या संकटातून मुक्ती मिळवण्यासाठी, या संकटांवर आपल्याला मात करण्यासाठी घोरकष्ट उद्धार स्तोत्रम जे की दत्त भगवान यांची सेवा आहे, तुम्हाला ते पठण करायचं आहे. आता ते कसं पठण करावं, तर बघा, हे घोरकष्ट उद्धार स्तोत्रम कमीत कमी 51 वेळा तुम्हाला पठण करायचं असतं किंवा 11 वेळा तरी तुम्हाला ते पठण करावं. पहिल्या दिवशी केंद्रात जाऊन तुम्हाला नारळ, खडीसाखर अर्पण करायचं आहे. महाराजांना विनंती करावी का महाराज माझ्याकडून ही सेवा तुम्ही करून घ्या, कारण बघा करता करविता तेच आहे, तुम्ही मी आपण कोणीच नाही. आपल्याला प्रत्येकाला वाटतं का माझ्याकडून माझ्या गुरूंची सेवा घडावी, माझ्याकडनं गुरुचरित्र पारायण वाचलं जावं, पण आपल्या संसारिक माणसाच्या आयुष्यामध्ये काही ना काही अडचणीमुळे आपल्याकडनं ही सेवा होत नाही. पण त्यापेक्षा तुम्ही जर 11 दिवस स्वामी चरित्र सारामृताची 11 दिवसांची सेवा आपल्याकडनं घडत असेल किंवा आपल्याकडनं जेव्हा घडते म्हणजे 11 दिवसात 11 पाठ तुमच्याकडून होतात. त्याचबरोबर दररोज दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा सुद्धा तुम्हाला मंत्रजप करायचा आहे 11 माळी. याच पद्धतीने 11 दिवस ही सेवा करा किंवा 11 दिवस 11 माळी श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करा. बघा, नित्यसेवेमध्ये आपण दररोज स्वामी चरित्र सारामृताचे 3 अध्याय आणि 11 माळी श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप करतो. पण ज्या ज्या व्यक्तींना दररोज 11 माळी जमत नाही त्यांनी ह्या 11 दिवसांच्या कालावधीमध्ये तरी नित्य नियमाने 11 माळीचा जप करावा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा मंत्रजाप करावा.
अखंड पद्धतीने 11 दिवस. स्वामी चरित्र सारामृत शक्यतो एक दिवसात एक पारायण करावं किंवा स्वामी चरित्र सारामृत ज्याप्रमाणे आपण नित्यसेवेमध्ये 3-3 अध्याय आपण पठण करतो, म्हणजे तुमचं एक 7 दिवसांमध्ये तुमचं एक पारायण पूर्ण होतं. किंवा दररोज जर तुम्ही 7 7 7 या पद्धतीने 3 दिवस जर तुम्ही वाचन केलं तर ह्या 7 दिवसांमध्ये सुद्धा म्हणजे 3 दिवसांमध्ये तुमचं एक पारायण होतं किंवा 7 दिवसात आपलं एक पारायण होतं. एका बैठकीत तुम्हाला वाचन करणं शक्य होत म्हणजे एकाच बैठकीत शक्यतो वाचन करावं. जर एका बैठकीत तुम्हाला वाचन करणं शक्य होत नसेल तर, किंवा प्रत्येकाच्या घरामध्ये काही ना काही प्रॉब्लेम असतात, छोटं बाळ आहे किंवा मला एकसाथ बस म्हणजे कंटिन्यू सेवेला बसणं शक्य होत नाही, तर अशा वेळेस तुम्ही मध्ये उठला तरी चालेल. कारण स्वामी चरित्र सारामृताला जर कंटिन्यू नाहीच बसणं शक्य झालं तरी तुम्ही उठू शकता आणि वाचू शकता. पण जेव्हा आपण गुरुचरित्र पारायण करतो ना तेव्हा असं अजिबात चालत नाही, तेव्हा कंटिन्यू तुम्हाला एकाच बैठकीत ते वाचावं लागतं. तर बघा, काही प्रॉब्लेम आला, काही अडचणी आल्या तर तुम्ही एखाद्या कामासाठी किंवा छोटं बाळ आहे त्याच्यासाठी नक्कीच उठू शकता. जेव्हा दत्त सेवा करतो तेव्हा या सर्व सेवा, स्वामी सेवा, दत्त सेवा आपल्याला 12 ते 12:30 या वेळेमध्ये करायच्या नाहीयेत. कारण तुम्हाला सांगितल्याप्रमाणे बऱ्याच ब्लॉगमध्ये मी शेअर करत असते का 12 ते 12:30 ही वेळ दत्त महाराजांच्या भिक्षेची असते, त्याच्यामुळे आपण स्वामी सेवा, दत्त सेवा करत नाही. त्याचबरोबर या सर्व सेवा करत असताना तुम्हाला 11 दिवस ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे, मांसाहार वर्ज्य करायचा आहे. घोरकष्ट उद्धार स्तोत्रम तितकंच खूपच दिव्य असं ते स्तोत्र आहे. तुम्ही जर नित्यसेवेमध्ये जर दररोज पठण केलं तर खूप छान असा अनुभव तुम्हाला मिळेल. कारण तुम्ही जर अडकले असाल, मानसिक त्रास होतोय तर नक्कीच यातून महाराज तुम्हाला मार्ग दाखवतील. कारण ते दिव्य आणि तितकंच प्रभावी असं घोर कष्ट उद्धार स्तोत्र आहे, त्याच्या नावातच त्याचा अर्थ दडलेला आहे. तर बघा, आणि तुम्ही जर असं बघितलं तर खूपच कमी वेळ सुद्धा घोरकष्ट उद्धार स्तोत्राला लागतो. अगदी 1 मिनिटांमध्ये सुद्धा वाचून होतं, कारण खूप छोटंसं आहे. आणि जेव्हा आपण कंटिन्यू या सेवा करतो तेव्हा तर खूप जोरात आपण वाचू शकतो. सुरुवातीला स्पीड हळू असतो, नंतर हळूहळू आपल्याला सवय झाली का ह्या सेवा आपल्याला कराव्याशा वाटतात, मग नंतर कधीही आपल्याकडनं त्या सेवेमध्ये खंडन पडत नाही. तर बघा, खूप छान अनुभव येतात मात्र या सर्व सेवेमुळे. आणि अजून बघा, जर तुम्हाला गुरुचरित्र पारायण करणं शक्य होत नाही किंवा हे बऱ्याचशा गोष्टी आहेत त्या सुद्धा सेवा करणं शक्य होत नसतील तर सप्तशती गुरुचरित्र सार आणि संक्षिप्त गुरुचरित्र सार हे दोन जे ग्रंथ आहेत ना, याचं सुद्धा तुम्ही 3 वेळा किंवा 5 वेळा, 7 वेळा तुम्ही पारायण करू शकता. यामध्ये अगदी खूप छोटे छोटे अध्याय आहेत.
तर या 11 दिवसात आणि ह्या 11 दिवसात तुम्ही दत्त सेवा म्हणून गुरुचरित्र ग्रंथातील 14वा आणि 18वा अध्याय तुम्ही पठण करू शकता. बघा, तितकाच महत्त्वाचा 14वा आणि 18वा अध्याय ज्यामध्ये आपल्या दत्तांबद्दल सांगितलेला आहे. अगदी 10 मिनिट सुद्धा लागत नाही, इतका छोटासा आहे. आम्ही तर दररोज पठण करतो, गुरुवारी तरी आवर्जून पठण करावा. आणि या 11 दिवसांमध्ये 11 दिवस दत्त महाराजांची किंवा दत्त भगवानांची सेवा म्हणून गुरुचरित्रातील 14वा आणि 18वा अध्याय पठण करा. नक्कीच यामुळे सुद्धा तुम्हाला छान छान असा अनुभव येईल. बघा, याबद्दल सुद्धा एक मी सेपरेट व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर टाकलेला आहे. बघा, प्रत्येकाला वाटतं का माझं सुद्धा गुरुचरित्र पारायण व्हावं, माझ्याकडनं सुद्धा गुरुचरित्र पारायणाची सेवा व्हावी, सेवा घडावी. महाराजांची इच्छा असल्याशिवाय कोणतीच सेवा होत नाही. आणि गुरुचरित्र हा तर 5वा वेद आहे. अडचणी येतात, संकट येणार, कारण जेव्हा अडचणी येतील आणि आपण त्या अडचणींवर मात करून पारायण करतो तेव्हा ते आपला निश्चितच मार्ग लागतो. आणि कोणतीही सेवा करा, अडचणी तर येणारच. या दत्त जयंतीच्या या 7 दिवसांच्या कालावधीमध्ये ज्या काही लहरी आहेत ना, त्या खूप जास्त सात्विक लहरी आहेत. कारण बघा, केंद्रामध्ये अखंड ज्या काही आहे त्या सेवा चालू असतात. आपल्या घरामध्ये आपण सेवा करतो, केंद्रामध्ये 7 दिवसांमध्ये रात्रंदिवस कधीही खंड पडत नाही. त्या ज्या सेवा कंटिन्यू चालू असतात ना, त्याच्यामुळे ज्या काही सात्विक लहरी आहेत ना, त्या राहाव्या म्हणून आपल्याला सुद्धा जास्तीत जास्त सेवा करावी लागते. आणि ह्या सेवेमुळे आपल्यामध्ये सुद्धा एक वेगळीच ऊर्जा प्राप्त होते. केंद्रामध्ये प्रहराची यागाची सेवा आहे, पण आपण जर घरामध्ये चंडियाग घरामध्ये जर चंडियाग केला तर खूप जास्त खर्च लागतो, 2-3 दिवसही लागतात. पण तुम्ही जर केंद्रामध्ये जर केला किंवा केंद्रामध्ये आपल्याकडून ही सेवा होते चंडीयागाची, स्वामी याग, रुद्रयाग, मल्हारी याग, ज्या काही प्रहराची सेवा आहे ती सुद्धा खूप जास्त महत्त्वाची आहे. कारण बऱ्याच अनुभवातून कळलेलं आहे किंवा गुरुमाऊलींनी सुद्धा सांगितलेलं आहे का प्रहराच्या सेवेला साक्षात महाराज दर्शन देतात, एवढी ती प्रहराची सेवा आहे. आपण 7 दिवस महाराजांचे प्रहरी असतो. या 7 दिवसांच्या कालावधीमध्ये आपल्याकडनं प्रहर याग सर्व सेवा महाराज करून घेतात. आपल्यावर दत्त महाराजांची कृपा लाभते. कितीही अडचणी असो, दुःख असो, या 7 दिवसांच्या कालावधीत जास्तीत जास्त सेवा करा. त्याचप्रमाणे घोरकष्ट उद्धार स्तोत्रमची सेवा देवाजवळ बसून करा. जमेल तेव्हा तुम्ही सेवा करू शकतात. आपण आपल्या संसारिक आयुष्यातील जबाबदाऱ्या सांभाळून आपल्याकडे असलेले संकट, त्रास, दुःख बाजूला ठेवून आपण महाराजांची सेवा करतो. तेच ते बघतात. आणि महाराजांनी खूप काही द्यावं म्हणून आपण कधीही सेवा करायची नाही, तर महाराजांनी आपल्याला खूप काही दिलेलं आहे. आज जे आहे ते आपल्याकडे त्यांच्यामुळेच आहे आणि ते आहे म्हणूनच हे सर्व काही आज आपल्यापर्यंत आहे. नाहीतर आपण काय, आपण कुठूनही काही आणलेलं नाहीये. महाराजांबद्दल आपण फक्त कृतज्ञ आहोत म्हणून आपण सेवा करावी. कारण बघा, आपल्यासाठी जे योग्य आहे तेच महाराज देणार.
हा विचार आणि विश्वास महाराजांवर ठेवावा. कारण बघा, आपला वाईट काळ म्हणतो का आपले प्रारब्ध आणि भोग, जोपर्यंत प्रारब्धाचे भोग संपत नाही तोपर्यंत आपल्याला आपल्यासाठी जे चांगलं आहे ते तुम्हाला कधीही मिळणार नाही. कारण बघा, आपल्यासाठी जे योग्य आहे तेच महाराज करणार. आणि तुम्हाला सांगितल्याप्रमाणे हा कलियुग आहे. कलियुगातील सर्वात महत्त्वाची सेवा जी आहे ती म्हणजे नामस्मरण. बघा, 11 दिवस दत्त महाराजांची सेवा करा, कोणाबद्दलही वाईट विचार न करता आणि फक्त आणि फक्त सेवा करा. तुम्ही जर अनुभव घेतला असेल ना, तर तुम्ही जर कंटिन्यू सेवेकरी असाल किंवा सेवा करत असाल किंवा या 11 दिवसात जरी तुम्ही ही सेवा केली तर महाराज एवढं देतात ना की तुम्हाला कधीही काहीही कमी पडू देत नाही. जिथे आपण कमी तिथे महाराज आपल्या पाठीशी उभे असतात. आणि तेच आपल्याला सुद्धा हवं असतं की आपल्या वाईट काळात महाराज आपल्या पाठीशी असले ना, मग आपल्याला कोणाचीही गरज पडत नाही. कोणताही निर्णय घेण्यासाठी महाराज आपल्या पाठीशी असतात, आपण तेव्हा सक्षम असतो. सो जास्तीत जास्त सेवा करा, आम्ही सुद्धा करणार आहे, तुम्ही सुद्धा करा. ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट्स करून सांगा. ब्लॉग आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला आता या दत्त जयंतीनिमित्त असेच छान छान डेली ब्लॉग्स बघायला मिळतील. पुन्हा भेटेल उद्याच्या ब्लॉगमध्ये. Thank you.